नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया शेत मित्रांनो की संजय गांधी निराधार जी योजना आहे दिव्यांग अपंगांसाठी सरकारने सगळ्यात मोठी घोषणा केलेली आहे. मग नेमकी ती कोणती घोषणा आहे, त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज या व्हिडिओमध्ये आपण जाणूया. जर चॅनलवरती तुम्ही मित्रांनो नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग देर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की तुम्ही बघू शकता, सन दोन हजार चोवीस पंचवीसकरिता दिव्यांग व्यक्तींना सावल स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजे की मोबाईल ऑन ई व्हेकल मोफत उपलब्ध करून देण्याची योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक दहा सहा दोन हजार एकोणीस रोजच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली. आता तुम्ही समजताल की हा जुनाच आहे, जुनीच अपडेट आहे. तर दहा सहा दोन हजार एकोणीस म्हणजे की निर्णय घेतलेला होता एक लागूचा, म्हणजे असं काही योजना आणू, अशी काही म्हणजे दिव्यांग अपंगांसाठी आपण हे आणू, तर त्याच्या म्हणजे निर्णयानुसार आज मान्यता देण्यात आलेली आहे. तर चला तर बघूया की या योजनेच्या अंमलबजावणीची कारवाई महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्यादित यांच्या स्तरावरून सुरू आहे. योजनेचा दिव्यांग व्यक्तींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, दिव्यांग व्यक्तींचे आर्थिक व सामाजिक पुनर्वसन करणे, म्हणजे जसं की त्यांना रोजगार निर्मिती, त्यांच्या रोजगारामध्ये म्हणजे भर देणे, पुन्हा सुविधा उपलब्ध करून देणे व व्यक्तींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे. सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवार कुटुंबासमवेत जीवन जगण्यात सक्षम करणे. जसं बघतो सर्वसामान्य म्हणजे आपल्यासारखे सर्वसामान्य जे जे लोक असतात त्यांच्यामध्ये कसे आनंदाने जीवन जगतात, म्हणजे ते परिवारासोबत सहपरिवारासोबत तसं म्हणजे जगण्यास सक्षम करणे, म्हणजे असा सरकारचा उद्देश आहे दिव्यांग व्यक्तींसाठी. तर योजनेचा लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी अर्ज अर्जदार नाव नोंदणी अर्ज करण्यासाठी पोर्टल दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे प्रक्षेपित करण्यात आले. म्हणजे जसं की पोर्टल जे आहे ते बावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला अपडेट करण्यात आले, म्हणजे की त्याचं जर हे करण्यात आलं आहे, नवीन अपडेट त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. तर चला तर मग कुठं बघूया आपल्याला नोंदणी कुठे करायची आहे. तर दिव्यांग व्यक्तीकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यासाठी H T T P P S slash register dot M S H F D C dot C O dot in he link उपलब्ध करून, म्हणजे की तुम्हाला फेक वेबसाईटवर जायचं नाही. तुम्हाला मी तसं तर डिस्क्रिप्शनमध्ये पण लिंक देईल, तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या. तुम्हाला मोबाईल इन व्हेकल तुम्हाला एका म्हणजे चालते फिरती गाडीच म्हणायला हरकत नाही आणि मोबाईल पण त्याच्यासोबत तुम्हाला भेटणार आहे. तर चला तर मग बघूया कधीपासून तुम्ही अर्ज करू शकता. तर सदर लिंकद्वारे व्यक्तींनी दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत सायंकाळी सहा वाजेपर्यंत अर्ज सादर करा. म्हणजे की तुम्हाला मित्रांनो कमी भरपूर टाईम आहे दिव्यांग व्यक्तींना की सहा फेब्रुवारी म्हणजे आणखीन सात ते आठ नऊ दिवस, आठ ते नऊ दिवस, कारण लास्टचे एक दोन दिवस तर सर्वरच चालत नाही. त्याच्यामुळे जितका लवकरात लवकर होईल ना, तुमच्याकडे तीन चार दिवसच आहेत, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर सदर योजनेचा लाभ अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींना घ्यावा असे आवाहन महाराष्ट्र राज्य दिव्यांग व वित्त विकास महामंडळाचे व्यवस्थापक यांनी केले. तर तुम्हाला सांगतो, लवकरात लवकर तुम्ही हे करून घ्या, तुमचं रजिस्ट्रेशन करून घ्या, तुमचं या वेबसाईटवर जाऊन तुमच्याकडे आणि वेबसाईटवरती केल्यानंतर तुमचं लगेच तुम्हाला भेटायला सुरुवात होईल. तर तर शेतकरी मित्रांनो, ते मित्रांनो, मोबाईल ऑन व्हेकल भेटणार आहे, वाहनावरील दुकान तुम्हाला भेटणार आहे. तर आजचा जर व्हिडिओचा अपडेट जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.